हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. Kolhapurचा food फटका याच्या दुसऱ्या भागात आपण आलेलो आहोत. आज मी तुम्हाला पुन्हा बरेच पदार्थ खाऊन सांगणार आहेत कसे आहेत ते. जसं आपण एखाद्या गोष्टीचा फेरफटका मारतो ना, तसा हा food फटका. कोणतं food तुम्हाला फटका देईल आणि कोणतं food तुम्हाला सुखावून जाईल, सगळं आपण बघूयात. चला तर मग आता मी आली आहे नितीन्स कॅन्टीनची खांडोळी खायला. मला खूप जणांनी सांगितलं की ही खांडोळी खूप टेस्टी असते म्हणून, पण ही अंड्याची असते बरं का. आणि मी शाकाहारी आहे, पण अंड खाणारी शाकाहारी आहे, त्यामुळे मी अंड खाते. त्यामुळे मी आता तुम्हाला आज जाऊन सांगते ही कशी आहे ते. व्ह्युअर्स, हा खांडोळी हा प्रकार फारच आकर्षक दिसतोय. हा आता कसा आहे हे तुम्हाला मी खाऊन सांगते. असे त्यांनी छान स्मॉल असे पीस केलेले. हम्म. हे कसं आहे माहितीये, ब्रेडचे असे मोठे मोठे स्लाइस आहे आणि त्याच्यावरती ना अंड असं अर्धवट कच्चं अशा पद्धतीने त्यांनी ते कुक केलेलं आहे आणि ते पसरलेलं आहे. म्हणजे ते खाताना कच्चं बिच्चं नाही लागत आहे हो. मला काय म्हणायचं समजून घ्या, खूपच टेस्टी. आणि त्याच्यावरती असा सॉस टाकलेला आहे, थोडासा कोल्हापुरी चटणीचा थोडा प्रकार भुरभुरलेला आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. पण हे कमालीचं टेस्टी आहे, कारण अंड्यामध्ये काही त्यांनी मसाले वापरलेले नाही आहेत. मसाले असे वरनं भुरभुरलेले आणि खूपच छान लागते. तुम्हाला जर का तिखट खायची हौस असेल कोल्हापुरी स्टाईलनी, तर इथे हा ही चटणी दिलेली आहे तिखट. व्ह्युअर्स, या खांडोळीची किंमत फक्त साठ रुपये, व्हॅल्यू फॉर मनी. अहो, तुम्ही साध्या हातगाडीवरती गेलात की जिथे अत्यंत अस्वच्छता असते, तरी ते बिनधास्त सांगतात सिंगल अंडा भुर्जी पन्नास रुपये, डबल अंडा भुर्जी ऐंशी रुपये. त्यांना त्याचं काही सुद्धा वाटत नाही. आणि इथे आपल्याला इतक्या छान ॲम्बियन्समध्ये एवढी सजवलेली खांडोळीची प्लेट पुढे आली की अजून काय पाहिजे असतं. फारच सुंदर आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. ही झाली सिंपल खांडोळी. अजून यांच्याकडे मेयोनीज सँडविच खांडोळी मिळते, हाफ फ्राय मिळतं, हॉलिवूड नावाचा प्रकार मिळतो आणि अतिशय भन्नाट दिसणारा चीज टोस्ट असाही एक प्रकार मिळतो. खांडोळी इथं मिळणारा अजून एक फेमस पदार्थ म्हणजे चीज टोस्ट. हा मिळतो फक्त चाळीस रुपयात. हा आता तुम्हाला खाऊन सांगते कसा आहे ते. अरे बाबा, ओ चीज बस्ट, मस्त. म्हणजे जर तुम्हाला चीज आवडत असेल ना, हे खाऊन तुम्हाला खूप मजा येईल. मलाही चीज खूप आवडतं, पण तोंडावर कंट्रोल ठेवायला लागतो, त्यामुळे मी हे कधी कधीच असे पदार्थ खाते. पण अतिशय सुंदर आहे, अतिशय सुंदर. आता ही खांडोळी खायला तुम्ही कुठे याल तर Kolhapur मध्ये उद्यमनगर नावाचा भाग आहे. उद्यमनगरमध्ये सावित्रीबाई फुले हॉस्पिटलच्या शेजारी खांडोळी नितीन्स कॅन्टीन असं आहे. इथे तुम्ही कोणाला विचारलं तर ते सहज सांगतील आणि तुम्ही नितीन कॅन्टीनला येऊन खांडोळी खाणार. दुसरी त्यांची शाखा आहे Kolhapur महानगरपालिकेजवळ. तिथे विचारलं तरी कोणीही सांगेल नितीन खांडोळी कुठे येते. त्याचा नक्की आस्वाद घ्या. व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते. हे आहेत नितीन खांडोळीचे मालक. हे नितीन जे आहेत नितीन उरणकर, त्यांचे हे चिरंजीव आहेत तेजस उरणकर. हे साधारण हा पदार्थ तुम्हाला चालू करून किती वर्ष झाली?
तरी पंचावन्न वर्ष झाली की.
पंचावन्न वर्ष झाली.
पंचावन्न वर्ष झाली.
आणि ही कल्पना तुम्हाला कशी सुचली?
ॲक्च्युली माझे आजोबा होते ते वर्ल्ड वॉर टूला जे पोलंडवासी आलेले वळिवडे गावात, तर तिथे ते त्यांना ब्रेकफास्ट सर्व करायला जायचे.
हां, अच्छा
मग तिथून ती कल्पना सुचत गेली. मग ते आले Kolhapur मध्ये. Kolhapur मध्ये आपण राजाराम यांचं कॅन्टीन चालवत होतो. तिथून ते लोकांना सर्व करत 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 हा पदार्थ चालू झाला.
अच्छा.
असं.
तेजसजी, मी तुमचे पदार्थ खाल्ले, मला खूप छान वाटले. किमती सुद्धा योग्य होत्या. माझे व्ह्युअर्स सुद्धा तुमच्याकडे येतील आणि पदार्थ टेस्ट करतील.
नक्की.
मनापासून thank you.
Thank you.
आता मी तुम्हाला आणलेलं आहे दीपक फरसाण मार्टमध्ये. हे फरसाण मार्ट आहे महात्मा रोडला आणि ही यांची ओरिजिनल शाखा आहे. यांच्याकडे फरसाण अतिशय उत्तम दर्जाचं मिळतं. तसंच यांचे लाडू पण अगदी सुप्रसिद्ध आहेत. शिवाय अजूनही बरंच काय काय मिळतं. चला आपण बघूया. तुम्हाला ओळख करून देते. हे आहेत या दुकानाचे मालक विशाल कोरडे. नमस्ते साहेब. साहेब, तुमच्याकडे फरसाण आहे ना?
आहे की.
आणि मी ऐकले की ते खूप छान असतं, पण ते मला ठरवायचंय, त्याच्यामुळे मला थोडं टेस्टिंगला मिळेल का?
आहे. दाखवतो की.
हम्म. फरसाण एकदम फ्रेश वाटतंय. तर मी तुम्हाला खाऊन सांगते कसं आहे ते.
फरसाण अतिशय फ्रेश आहे. म्हणजे तुम्ही जर का घरी मिसळ बनवली ना तर अगदी आदर्श फरसाण आहे. याच्यामध्ये बघा ही अशी भावनगरी आहे, पापडी आहे, बुंदी आहे, त्याच्यानंतर हे ते मसूर असतात ना तळलेले ते आहेत, शेंगदाणे आहेत. मस्त आहे आणि अजिबात ना असं गोडूस गोडूस असं नाही आहे, एकदम त्याला असं ना मस्त अशी खमंग चव आहे. खूपच सुंदर. काय याचा रेट काय आहे?
हा आता मी तीनशे साठ रुपये किलो विकतो आहे.
तीनशे साठ रुपये किलो. अच्छा, माझ्यासाठी पाव किलो फरसाण द्या. आणि तुमच्याकडे काय चांगलं मिळतं?
माझं दुसरी गोष्ट म्हणजे मोतीचूर लाडू. माझ्या शॉपला माझ्या तुमची थर्ड पिढी आहे, म्हणजे वडील, म्हणजे आजोबा, वडील, आता मी स्वतः बघतोय. हे तेव्हापासून ते फेमस आहे फरसाण आणि आपलं लाडू.
आणि लाडू, लाडू आम्हाला टेस्ट करवा ना.
घ्या मॅडम, बघा कसा आहे.
हम्म. त्याच्यामध्ये ज्या बिया घातल्यात ना त्या अशा दाताखाली येत आहेत आणि तसा लाडू तर मला बेहद आवडतो आणि खुसखुशीत आहे. आणि ती जी बुंदी आहे ना अगदी लहान आहे आणि अतिशय चवदार आहे, जास्त गोड बिलकुल नाही, अगदी जेवढा आवश्यक तेवढा आणि तोंडात विरघळणारा मस्त लाडू आहे. हा किती रुपये किलो आहे?
हा पण तीनशे साठ रुपये किलो आहे.
तीनशे साठ.
एक किलोमध्ये साधारण चोवीस पीस बसतात.
एक किलो चोवीस पीस बसतात. अच्छा, माझी याची पण ऑर्डर घ्या पाव किलोची. यांचं कर्दण पण फेमस आहे, ते पण टेस्ट करते आणि तुम्हाला सांगते.
हे बघा,
अ, बापरे, काय दिसतंय, ऐक ग, फारच सुंदर दिसतंय हं. ते मला खाल्ल्याशिवाय राहणारच नाहीये. आ हा हा हा, एकदम भारी. म्हणजे असं ते खोबरं, त्याच्यामध्ये मध्ये तो मी डिंक चावतीये आणि त्या बाजूला असा तो क्रंची सुकामेवा. आई आई ग, खरंच तुम्ही इथे आलात ना तर कर्दण जर का तुम्हाला घ्यायचं असेल तर या दुकानातनं नक्की घ्या, कारण तुम्ही आजूबाजूला गेलात तर ते या चवीचं मिळेल हे मी तुम्हाला सांगू नाही शकत, कारण मी खूप ठिकाणी कर्दण खाल्ले. याची किंमत काय आहे?
हा पाचशे साठ रुपये किलो आहे. यात यात ऑप्शन एक येतो, एक तुपामधला, घीमधला, तो साधारण सहाशे पन्नास रुपयेपर्यंत पडतो.
पाचशे. हां, अच्छा. आणि हा कशातला आहे?
हा तेलमधला आहे.
हा तेलामधला आहे.
शेंगदाणे रिफाईंड तेल वापरतो मी, त्यामधला आहे.
अच्छा, हा रिफाईंड तेल, शेंगदाणा रिफाईंड तेलमधला हा कर्दंट आहे आणि साजूक तुपातला पण येतो. तर ह्याची किंमत काय सांगितली तुम्ही?
ही पाचशे साठ रुपये किलो,
हा पाचशे साठ रुपये किलो आहे आणि तो
तो सहाशे पन्नास रुपये किलो.
तो सहाशे पन्नास रुपये किलो आहे. हा घेतला तरी चालेल, अतिशय सुंदर आहे आणि शेंगदाणा तेल काही शरीराला हानिकारक नाही. फार फार छान लागतो, फार छान. व्ह्युअर्स, आता मी आलेली आहे राजमंदिर येथे. राजमंदिर हे अतिशय प्रसिद्ध आहे त्यांच्या आईस्क्रीमसाठी आणि मला सगळ्यांनी सांगितलं की यांच्याकडचं कॉकटेल तुम्ही खाऊनच बघा. चला आपण बघूयात यांचं कॉकटेल कसं असतं ते.
मला तुमच्याकडचं ना एक स्पेशल कॉकटेल द्या आणि त्याच्यामध्ये पायनॅपल पीसेस जरा जास्त असतात. दिसायला तर अतिशय सुंदर दिसतंय, टेस्ट करून सांगते. हा हा, अशी वरती मस्त ना सुक्या मेव्याची अशी पूड घातलेली. हम्म. हम्म. निव्वळ स्वर्गसुख. जेली अशी जेली आणि त्याच्यामध्ये ते Ice-cream लागतंय आणि शिवाय माझ्या आवडीचे असे पायनॅपलचे तुकडे भरपूर आहेत आणि त्याच्यावरती ना तीन प्रकारचे Ice-cream आहेत. हे अतिशय स्वर्गीय दिव्य लागतंय. तुम्ही हे ट्राय करणं अगदी मस्ट मस्ट आणि मस्ट आहे. या स्वर्गीय पदार्थाची किंमत आहे एकशे दहा रुपये. आणि हे जर खायला तुम्हाला यायचं असेल तर कसं यायचं ते सांगते. Kolhapur मध्ये टाकाळा नावाचा भाग आहे, तिथे माळी कॉलनी आहे. माळी कॉलनीमध्ये राजमंदिर हे यांचं आउटलेट आहे. आणि शिवाय त्यांच्याकडे ही दोन पानं भरून Ice-cream, मिल्कशेक असे सगळे पदार्थ आहेत. त्यात तुम्हाला आवडेल ना त्याचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. यांचा Ice-cream मॅन्युफॅक्चरिंग युनिट इथे आतमध्येच आहे. आणि आता हे मी खास दोन फ्लेवर मागवलेले आहेत. एक आहे पान मसाला आणि हे आहे पेरू. आधी मी पेरूचं खाऊन सांगते. हे अगदी छान गुलाबी पेरूसारखं दिसतंय आणि त्याच्यावरती चक्क तिखट मीठ पण टाकलेलं आहे. असं वाटलं थंडगार गोड पेरूची फोडच खातीये आणि त्याच्यावरती असं मस्त तिखट मीठ पेरलेलं आहे. आहा. आता पान मसाला खाऊन सांगते. त्याच्यावरती हा असा गुलकंद टाकल्यासारखं मला वाटतंय आणि पानाचे तुकडे पण दिसतायत. हम्म. जेवल्यावर हे Ice-cream म्हणजे बहारच. टुटी फ्रुटी पण आहे आणि पानाचा अगदी अस्सल फ्लेवर आहे. आणि ज्यांना पान खायला आवडतं ना त्यांच्यासाठी हे Ice-cream म्हणजे पर्वणीच आहे. हम्म. राजमंदिरची वेळ आहे सकाळी दहा वाजल्यापासून रात्री साडे अकरा वाजेपर्यंत आणि हे एकही दिवस वर्षातली सुट्टी घेत नाही, हे सतत चालूच असतं. आणि खरंच सांगते, तुमचं इथे येणं अजिबात वाया जाणार नाही, एकदम बेस्ट.
व्ह्युअर्स, दिवसभर Kolhapur मध्ये food फटका मारून झाला. आता मला लोकांनी सांगितलं की संध्याकाळी तुम्ही मिरजकर तिकटीवरती जा. मी म्हणलं तिकडं काय आहे? ते म्हणले अहो जा तर खरं, किती गंमत आहे ते तुम्हाला कळेल. मग काय, मी आले आणि बघते तर काय, इथे अशा सगळ्या म्हशी उभ्या आहेत आणि या म्हशींचं ना डायरेक्ट दूध काढून मिळतंय. मग मी पण एक ग्लास घेतला आणि इथे आता म्हशीचं दूध प्यायला उभी आहे.
गेली मग बंद. आडाचं पाणी आहे ते, आडाचं पाणी आहे ते माणसाने प्यायचं नाही. आणि हा त्या पानपुटी खाली आडायची मग.
अरे बापरे, हे बघा केवढं दूध काढलं. द्या बरं तीस रुपयाचं द्या. हो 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 हो. साहेब, आपलं नाव काय?
राजेंद्र पांडुरंग चिले.
राजेंद्र पांडुरंग चिले.
पांडुरंग चिले.
अच्छा, तुम्ही कधीपासून या व्यवसायात आहात?
हे आता व्यवसाय तिसरी पिढी आमचा चालू आहे आता, म्हणजे आजोबांच्या पासून आता चालू आहे आमची तिसरी पिढी. आता मुलं काय ह्याच्यात येऊ शकत नाही आता.
हो.
मी एक रुपया ग्लास पासून इथं दूध विकतो, आता तीस रुपये ग्लास दूध झाला. शाहू महाराजांच्या काळापासून आम्ही दूध व्यवसाय करतोय, म्हणजे त्यामध्ये शाहू महाराज असल्यापासून हे दूध कट्टा चालू आहे. ही तिसरी पिढी, त्यापासून आम्ही तिथे हे चालू धंदा चालू आहे आमचा.
अच्छा.
हा, इथं कुस्ती मैदान इथंच आहे जवळ, पहलवान मिलन इथे येतात रोजचे.
हा
आता जरासं कमी झाले कालांतरानं, आता कमी झालेलं आहे पहलवान.
हा. अच्छा, पण अजून ही प्रथा चालू आहे.
हा हा चालू आहे चालू आहे चालू आहे.
हिचं नाव काय आहे?
रुमाल
रुमाल. ए रुमाल, बापरे, रुमालची शिंग बघितलीत का?
हे का बघ, हे का बघा.
धडकी भरेल अशी शिंग आहेत. <laughs> बघितलं व्ह्युअर, साक्षात म्हैस माझ्यासमोर उभी आहे आणि मी तिच्यापासून दूध काढून या ग्लासमधनं पिणार आहे. खरोखर कोणतीही भेसळ नाही, इतकं शुद्ध हे फक्त Kolhapur आतच शक्य आहे. दूध पिऊन सांगते कसं आहे ते. दूध मस्त आहे, टेस्टी आहे आणि खरंच वाटत नाहीये की इतकं प्युअर दूध मला मिळालंय.
दादा, या दुधाचा ग्लासाचा भाव काय आहे?
एक ग्लास घेतला तर तीस रुपये, हाफ घेतला तर वीस रुपये आणि एक लिटर घेतला तर तुम्ही ऐंशी रुपये असा भाव आहे.
हा, ऐंशी रुपये लिटर तुम्हाला दूध, तेही अगदी ताजं, निर्भेळ, कुठलीही भेसळ नाही असं इथेच मिळेल.
हां.
व्ह्युअर्स, आता हा एपिसोड इथे संपणार आहे. मी मस्त food फटका केलेला आहे Kolhapur चा आणि आता हे छान दूध पिणार, रूमवरती जाणार आणि मस्त झोपणार. खूप दमली आहे, खाऊन सुद्धा दमली आणि फिरून सुद्धा दमली आहे. आता पुन्हा असंच भेटूयात पुढच्या भागामध्ये. बाय.